Satyavijay News चॅनलचे उपसंपादकपदी माननीय श्री नंदकुमार देवरकोंडा यांचे निवड. सोलापूर. सत्यविजय न्यूज चॅनलचे उपसंपादकपदी माननीय श्री नंदकुमार देवरकोंडा यांची निवड सत्यविजय न्यूज मुख्य संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून करण्यात आलेले आहे. तरी उपसंपादक श्री नंदकुमार देवरकोंडा यांच्याकडून कुमारी ऐश्वर्या आणि कुमारी पूजा तिरमल यांचे प्रतिनिवड करण्यात आलेले आहे. उपसंपादक श्री नंदकुमार बरकोंडा यांच्याकडून करण्यात आले. यावेळी मुख्य संपादक मल्लय्या स्वामी उपस्थितमध्ये सर्व निवडीचे प्रक्रिया पूर्ण करण्यात आले. तसेच एम I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रमोद वाघमारे साहेब यावेळी सर्व प्रतिनिधी व उपसंपादक यांना शुभेच्छा दिले. संपूर्ण निवडीचे प्रक्रिया पूर्ण झालेले आहे. यावेळी शुभेच्छेचे वर्षाव कुटुंबांकडून व सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात आले. सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी.
सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.